नगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर नगर तालुक्यातील धनगरवाडी येथील टोलनाक्याजवळ असलेले शुभम ट्रेडर्स नावाचे शोरूम रात्रीच्या वेळी फोडून तेथे झोपलेल्या कामगाराला पट्टीने बांधून मारहाण करत सुमारे 1,55,000 रुपये किमतीचे विविध कंपन्यांचे 17 नवे एलईडी टीव्ही अज्ञात चोरट्यांनी पळवून नेल्याची घटना मंगळवारी 19 मार्चला रात्री 1 ते पहाटे 4 या कालावधीत घडली. याबाबत शोरूमचे संचालक सोपान भिकाजी शिकारे, राहणार धनगरवाडी, जेऊर, तालुका नगर यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. शिकारे यांनी सोमवारी 18 मार्चला रात्री शोरूम बंद केले, तेव्हा शोरूममध्ये त्यांचा कामगार बाबूलाल सुखू राजभर हा झोपला होता. मंगळवारी पहाटे 1च्या सुमारास 4 अनोळखी चोरट्यांनी शोरूमच्या पाठीमागील बाजूचे लोखंडी शटर उचकटून आत प्रवेश केला. यावेळी आवाज झाल्याने कामगार जागा झाला, तेव्हा त्याला या चोरट्यांनी मारहाण करत बॉक्स पॅकिंग करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पट्टीने त्याचे हातपाय बांधून टाकले आणि त्यानंतर PHX आणि सॅमसंग कंपनीचे 32 इंची तसेच 43 इंची असे 1,50,000 रुपये किमतीचे 17 नवे LED TV, 5,000 रुपये किमतीचे तांब्या पितळ्या धातूचे भांडे असा 1,55,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. ही माहिती मिळाल्यावर MIDCचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती आदींनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. याबाबत शिकार यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात 4 चोरट्यांविरोधात भारतीय दंडविधान कलम 394, 34 प्रमाणे गुन्हा दाखल केला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.